यावेळेस शांतता नव्हती. ही घरं जाळणं, ती घरं जाळणं, नाही नाही, कशा करता?
नाही नाही, होऊ दे ना.
मराठा आरक्षणासाठी राज्यभर लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांनी रविवारी अंतरवाली सराटी येथे राज्याच्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर विविध आरोप केले. या आरोपानंतर ते उपमुख्यमंत्र्यांच्या मुंबईतील निवासस्थानी जाण्यासाठी निघाले होते. मात्र गावकऱ्यांनी त्यांना मुंबईला जाण्यापासून रोखल्यानंतर भांबेरी येथे मुक्काम करून ते सकाळी अंतरवाली सराटीला परतले होते. त्यांच्या या भूमिकेमुळे मराठा समाजही काही ठिकाणी आक्रमक झाला होता. त्यामुळे सरकारनं बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात इंटरनेटची सेवा बंद केली होती. बीडसह अनेक ठिकाणी रास्ता रोकोही करण्यात आला. दुसरीकडे मराठा आंदोलक रस्त्यावर उतरले होते. यातच तीर्थपुरी येथे बसही जाळण्यात आली. त्यानंतर मनोज जरांगे यांच्यावर विविध कलमान्वये बीडमधील पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जरांगे यांच्यावर कलम तीनशे एक्केचाळीस, एकशे त्रेचाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे एकोणपन्नास, एकशे अठ्ठ्याऐंशी अन्वये गुन्हा दाखल झालाय. बीडचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी याबाबत माहिती दिली आहे. मनोज जरांगे यांनी बीडमध्ये सर्वसामान्यांना रास्ता रोको करण्यासाठी प्रोत्साहित केलं. त्यामुळे शहरात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होऊन नागरिकांची गैरसोय झाली. बीडमध्ये इतर पंचवीस ठिकाणी ट्रॅफिक जाम झाल्यानं हा गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी दिली आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.